माणूस यायचा, हा? आता काय येत नाही? आजी इथे आहे. तुम्ही बिल हवी तेवढी तुम्ही आम्हाला हे करता. नाही, इथे आजी इथे आहेत. रिडिंग हे करा ना, माणूस ठेवा ना एक. हा, या रिडिंगच्या मुळे तुम्ही हवे तसे बिल देता आम्हाला. आम्ही गाय गरीब कुठनं भरणार, कुठनं भरणार ते सांगा. आणि एक बाई आता बिल घेऊन आली, तिला सांगितलं मी उचल इकडे चिपळूणला जाऊन हे कर. हा, हे काय तुमचं बोलण्याचं हे काय?
दोन लोक आलेले आहेत, त्या घरमालकाची सुद्धा विचारपूस यांनी केलेली नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने जे जबरदस्तीने लोकांच्या घरी जाऊन जे मीटर बसवलेले आहेत ते पहिले काढून ज्यांचे बसवलेले आहेत त्यांच्यामध्ये पूर्ववत मीटर तिथे बसले झालेले आहेत, त्यांना मी धन्यवाद देतो. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम.
धन्यवाद. पुढे महिला असतील, त्याच्या पाठीमागे पुरुष असतील आणि दोघांनी दोन दोन रांगेमध्ये जायचं आहे. मोर्चाचं शिस्तबद्ध आपल्याला मोर्चा करायचा आहे, जेणेकरून समोरच्याने प्रेम करावं आमच्या मोर्चावर आणि त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, अशा पद्धतीने आपल्याला मोर्चाचं नियोजन करायचं आहे. आणि सर्व बांधवांच्या बद्दल सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी सन्माननीय सुदेशी कमरे यांना विनंती करतो, आपण धन्यवाद.
शाळा असेल त्या गोष्टींना त्या ठिकाणी बिलं भरावी लागतील, त्यावेळेस आपण काय करू हा विचार हा आपण सर्वांनी केला पाहिजे. आणि म्हणून आमचा निषेध त्या ठिकाणी आम्ही या सरकारच्या विरोधात तर नोंदवतोच, MSCBच्या खात्याच्या विरोधात तर आम्ही नोंदवतोच, परंतु अदानी या व्यक्तीच्या विरोधात, अदानी या ग्रुपच्या विरोधात आम्ही आमचा निषेध त्या ठिकाणी नोंदवतो. आमचं खाजगीकरण आम्हाला मान्य नाही, आम्हाला आमचं देशानेच त्या सगळ्या संस्था चालवल्या पाहिजेत अशाच पद्धतीचं त्या ठिकाणी आम्हाला मान्य आहे. एखाद्या जर सर्वसामान्याला जर कर्ज घ्यायचं असेल तर त्याला इतक्या